आईची ही कथा ऐकून तुमच्या डोळ्यातून अश्रू नक्कीच येतील. कथा हिरकणीची. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी अनेक छोट्या मोठ्या वाड्या वस्त्या होत्या. वस्तीतील लोक आनंदानं अन गुण्यागोविंदानं राहत असत. त्या रायगडाचा राजा आपले शिवाजीराजे होते. त्या वस्त्यांपैकी रायगडाच्या पायथ्याशी असणारी रायगडवाडी नावाची एक वस्ती होती. होळीचा सण झाला होता. आता रंगपंचमीचा महोत्सव गडावरती होणार होता. त्यावेळी गडावरती मुबलक दुधाची आवश्यकता भासत असे. त्यावेळी गडावरती दुधासाठी जास्त किंमत दिली जात असे. त्यामुळे साऱ्याच गवळणी त्या काळामध्ये दूध घेऊन रायगडावरती जात असत. त्यांच्यामध्ये हिरकणी नावाची एक गवळण देखील होती. त्या दिवशीतील घरातील सर्व कामे आवरून दूध देण्यासाठी गडाकडे निघाली. तिला तान्हुळं बाळ होतं. तिचा नवरा राजांच्या शिबंदीत कामाला होता. हिरकणीनं दुधाच्या घागरी भरल्या. लेकराला शेजारणीच्या स्वाधीन केलं अन साऱ्या गवळणीसोबत निघाली. साऱ्या जणी झपाझप पाय टाकत गड चढल्या. गडावरती दूध घाडग्यांमध्ये ओतले गेले. तिला त्याचा मोबदला मिळाला. चार पैसे हाताला झाले म्हणून ती आनंदित झाली होती. बाजाराचा दिवस होता म्हणून तिनं ज्या गरजेच्या वस्तू होत्या त्या घेतल्या. कारण इतर गवळणी देखील बाजार असल्यामुळे जीवनावश्यक वस्तू खरेदी करत होत्या. इतर गवळणींचं बाजारहाट करणं झालं होतं आणि आता संध्याकाळ होऊ लागल्यामुळे त्या गड उतरण्याच्या तयारीला लागल्या होत्या. त्या हिरकणीला देखील चल चल म्हणून आवाज देत होत्या. हिरकणी त्यांच्या पाठोपाठ निघालीच होती. इतक्यात तिची नजर एका कानटोपड्यावरती पडली. ते कानटोपडं पाहून तिला आपल्या लेकराच्या गोंडस चेहऱ्याची आठवण झाली. हे टोपडं आपल्या लेकराला फार शोभून दिसेल म्हणून तिचे पाय तिथे थांबले. इतर गवळणी मात्र झपाझप खाली उतरत होत्या. सूर्यास्त होत आल्यामुळे गडाचे दरवाजे बंद होण्याची वेळ झाली होती. हिरे उतर, अगं हिरे उतर, असं त्या हिरकणीला देखील आवाज देत होत्या. पण हिरकणीचे पाय मात्र त्या टोपडेवाल्याच्या दुकानापाशी थांबले होते. भावाची घासाघीस चालू होती. तिनं आपल्याला परवडणाऱ्या भावामध्ये ते टोपडे घेतले अन गडाच्या दरवाजाकडे पळत सुटली.
पण ती दरवाजाच्या जवळ पोचण्या अगोदरच तोफ झाली आणि गडाचे ते विशालकाय दरवाजे कर कर आवाज करत बंद झाले. राजांचा तसा आदेशच होता. सूर्यास्त होताच तोफेचा इशारा होईल, त्याचवेळी गडाचा दरवाजा बंद करावा. त्यानंतर कुणासही आत किंवा बाहेर येऊ अथवा जाऊ देऊ नये. त्यानुसार गडाचे दरवाजे बंद झाले. हिरकणी झपाझप पावले टाकत दाराजवळ आली. तिनं द्वारपालाला मला बाहेर जाऊ द्या असं सांगितलं. पण द्वारपालानं सांगितलं, तुला आता बाहेर जाता येणार नाही. तिनं त्याला खूप विनवण्या केल्या. दादा, मला जाऊ द्या, माझं लेकरू तानुलं हाय, ते भुकेलं झालं असल. ती द्वारपालाच्या हातापाया पडू लागली. पण तो मात्र एकच गोष्ट सांगत होता. रात्र होताच तोफेचा इशारा होतो. झालं, त्यानंतर गडाचा दरवाजा बंद होतो. हा राजांचाच आदेश आहे. हिरकणीला काय करावं ते कळेना. तिच्या डोळ्यासमोर आपलं तान्हुलं येत होतं. आपलं लेकरू भुकेनं कळवळत असेल या विचारानं ती वेडीपिसी झाली होती. द्वारपालानं तिला धर्मशाळेत थांबायला सांगितलं. तिला मात्र काहीच सुचत नव्हतं. गडावरील नियमानुसार अतिथींची मोजणी झाली. त्यामध्ये हिरकणी देखील होती. तिच्या डोळ्यासमोर आपल्या लेकराचा चेहरा येत होता. कावरं बावरं झालेलं आपलं मन तिला दिसत होतं. तिचा पान्हा अनावर झाला होता. सर्वत्र काळोख पसरला होता. गस्तकऱ्यांची फेरी गस्त घालून गेली होती. आता गडावर सर्वत्र सामसूम झाली होती. हिरकणीनं बाहेर येऊन गडाची पाहणी करायला सुरुवात केली. आता मिळेल त्या मार्गानं आपण इथून निघायचं असा विचार तिचं मन करत होतं. ती गडावर इकडे तिकडे पाहत फिरत होती. तिचं मन सारखं गडाच्या पायथ्याशी आपल्या घराकडे घिरट्या घालत होतं. कानाकोपऱ्यात शोध घेतल्यावरती तिला एक मार्ग दिसला. पण तो मार्ग म्हणजे काही साधीसुधी वाट नव्हती, तर तो होता एक मृत्यूचा सापळा. तिथून बाहेर पडणं किंवा आत शिरणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. पण काहीही करून आपल्या लेकरापर्यंत पोचायचं आहे आणि त्याला दूध पाजायचं आहे, हाच विचार तिच्या मनी चालू होता. आपलं लेकरू भुकेनं कासावीस झालं असेल, रडत असेल, हे एकच दृश्य तिच्या डोळ्यासमोर फिरत होतं. ती असा विचार करत असतानाच एका पहारेकऱ्यानं तिला पाहिलं. तिला तेथे पाहून त्यानं ओरडलं, हिथं काय करतेस? गपगुमान धरमशाळेत बसून राहा. हंदाऱ्याचं इकडं तिकडं फिरू न ग.
असं सांगताच ती पुन्हा धर्मशाळेत नाईलाजानं जाऊन बसली. पुन्हा ती सर्वत्र सामसूम होण्याची वाट पाहू लागली. काही वेळानं तिथला पहारेकरी गेल्याचे तिनं पाहिले, पण ती तिथे पोचल्यावरती तो पहारेकरी पुन्हा तेथे आला. आता मात्र आपल्या लेकराच्या ओढीनं ती वेडीपिसी झाली होती. तिनं रागाच्या भरात बाजूला पडलेलं एक लाकूड उचलून पहारेकऱ्याच्या डोक्यात मारलं. क्षणार्धात तो धाडकन खाली पडला. लगेचच तिनं त्याचा शेला घेतला आणि तो कमरेभोवती घट्ट आवळून बांधला. त्याचे एक टोक गडाच्या तटबंदीच्या एका दगडाला तिनं बांधलं. जेव्हा तिनं खाली पाहिलं तेव्हा खालच्या खोल दरीमध्ये असंख्य वटवाघुळे चित्कारत होती. रातकिड्यांच्या किरकिरेनं शांतता भंग पावत होती. टिटव्यांनी टीव टीव करून रात्रीच्या भयानकतेमध्ये भर घातली होती. घुबड, पिंगळे यांनी तर नुसता उच्छाद मांडला होता. पण तिला मात्र कशाचेही भय वाटत नव्हते. लेकराजवळ कधी पोहोचते हा एकच विचार तिच्या मनामध्ये फिरत होता. तिनं त्या तटबंदीवरती खाली उडी घेतली आणि मग तिचा प्रवास सुरू झाला. पण तो प्रवास काही सोपा नव्हता. तो एक जीवघेणा प्रवास होता ज्यात तिनं उडी घेतली होती. खाली उतरताना कड्या कपारीतून पुढे जाताना झाडाझुडपांच्या काट्याकुट्यांनी तिचे कपडे फाटत होते. सर्वांगाला खरचटले जात होते. कातडे सोलले जात होते. हिरकणी आता जखमांनी घायाळ झाली होती. तिला असंख्य असह्य वेदना होत होत्या. शरीरातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या होत्या. तिच्यातील विलक्षण मातृत्व कशाचीही पर्वा न करता या वेदना व दुःख ती संयमानं पचवीत बाळाच्या ओढीनं हिंमत न हारता मार्गक्रमण करीत चालली होती. क्षणाक्षणाला तिचे बाळ तिला आठवत होते. या आठवणीनं तिचे काळीज तीळ तीळ तुटत होते. पण ती मात्र थांबायला तयार नव्हती. इतक्यात ती एका वाळक्या फांदीवरनं खाली उतरत असता ती फांदी मोडली गेली आणि ती सरळ खाली कोसळली. ती फांदी जेथे कोसळली तेथे एक मोहळ होते. मधमाशा खवळल्या, त्या सर्वत्र पसरल्या आणि तिला देखील डंख मारू लागल्या. कशीबशी ती तिथून सुटली. आता तिच्या सर्वांगाचा दाह दाह होत होता. तेवढ्यात आणखी एक संकट म्हणून भला मोठा दगड घरंगळत तिच्या दिशेनं आला. तिनं किंकाळी फोडली आणि पटकन बाजूला झाली. पुढे सरकली तर फणा काढून नाग तिच्या अगदी जवळ होता. ती मनातून घाबरली, पण देवाचा धावा करू लागली. इतक्यात तो नाग देखील तिथून निघून गेला.
आता तिनं सुटकेचा श्वास घेतला. आता ती गडाच्या पायथ्याशी पोचली होती. फाटलेले कपडे, अंगावरती असंख्य जखमा, त्यातून वाहणारे रक्त अशा अवस्थेत ती खाली पोचली होती. कशाचाही विचार न करता ती धावत पळत आपल्या घराकडे पळाली. शेजारीन लेकराला घेऊन बसली होती, पण लेकरू मात्र टाहो फोडत होतं. त्या रडणाऱ्या लेकराला तिनं उचलून घेतलं आणि आपल्या छातीशी लावलं. त्याचे मुके घेऊ लागली, त्याला गोंजाळू लागली. आपल्या बाळाकडे ती अधाशी नजरेनं पाहू लागली. बाळाच्या डोळ्यात आनंद पाहिल्यावरती तिच्या त्या सर्व वेदना जणू संपल्या होत्या. तिनं बाळाला पोट भरून दूध पाजलं. दुसऱ्या दिवशी आजूबाजूच्या गवळणींनी तिची चौकशी केली. तेव्हा त्यांना कळलं की हिरकणी रात्री गड उतरून खाली आली. हळूहळू ही बातमी सर्वत्र पसरली. महाराजांच्या कानावरती गेली. तेव्हा शिवाजी महाराजांनी तिला बोलावणं धाडलं, कारण आपल्या बाळासाठी तिनं केलेल्या धाडसाचं राजांना कौतुक वाटलं. ज्या मार्गातून शत्रू देखील उतरू किंवा चढू शकत नाही, इतक्या कठीण मार्गातून तिनं आपल्या लेकरासाठी रात्रीची गडावरनं उतरण्याची हिंमत केली होती. धन्य ती माता, धन्य ती हिरकणी. शिवाजी महाराजांनी तिला साडीचोळी देऊन तिचा सन्मान केला. गडावरील सुरक्षितता वाढवायला सांगितली. तिच्या ह्या धाडसाची आणि मातृप्रेमाची आठवण म्हणून त्यांनी तिथे एक बुरुज बांधला आणि त्या बुरुजाला त्यांनी हिरकणी बुरुज असे नाव दिले. जय जिजाऊ, जय शिवराय.